नमस्कार नमस्कार. आज अठरा आठ वीसशे चोवीस रविवार, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. सुंदर गाय आहे, खाली खोंड आहे वेलेली, दुधाची गाय वाटते. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सकाळी आता सात वाजलेत बाजारामध्ये, तर गाय आलेले. नाव सांगा.
मारुती रामा बंडगर.
मारुती रामा बंडकर. गाव?
गोनेवाडी.
गोनेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळ.
किती किंमत सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार. किती वेताला वेली?
दुसरे.
दुसऱ्या वेताला. कुठला वळू भरला होता?
आमच्यात आमच्यात दुसरे.
दुसऱ्या वेताला वेली. दूध किती देते?
दोन दोन लिटर.
सकाळी एक, संध्याकाळी एक. सकाळी दोन, संध्याकाळी दोन. कमी जास्त होतील. मालकांकडे मोबाईल नंबर नाही. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सांगोला बाजार.